आम्ही जी संघटना काढली, अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभा, ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य हे त्याचे संस्थापक होते. ही संघटना दोन हजारमध्ये भाईंनी स्थापन केली आणि या संघटनेचं उद्दिष्ट मुळामध्ये असं होतं की एकोणीसशे नव्वदमध्ये जी जागतिकीकरणाची लाट भारतात आली, त्या जागतिकीकरणाच्या लाटेचा भारतीय समाजावर जो विपरीत परिणाम होत होता, शेती असेल, उद्योग असेल, सामाजिक क्षेत्र असेल, ह्याच्यावर जो विपरीत परिणाम होत होता, या विपरीत परिणामाकडे भाईंनी प्रामुख्याने लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यातनं भाईंनी जवळजवळ शेवटची वीस वर्ष ही केवळ शिक्षण या एका क्षेत्रासाठी भाईंनी काम केलं.